आजकाल महागाईच्या काळात वन टाइम पैसे भरून मोठ्या वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही. मग अशा वेळी नागरिक बँकेतून लोन घेण्याचा विचार करतात आणि मग खरेदी करतात. परंतु तुम्ही कधी असा विचार केला आहे का, जर एखाद्या व्यक्तीने बँकेकडून घर, कार किंवा इतर कोणतेही मोठे कर्ज घेतले आणि कर्जाचा कालावधी संपण्याच्या अगोदरच त्या व्यक्तीचा अचानक मृत्यू झाला तर त्या कर्जाचं काय होतं? तसेच अशा वेळी bank ती रक्कम कोणाकडून वसूल करते? तसेच अनेक लोकांना असा समज असतो की मग ते कार्य माफ होते, मात्र तसं काहीही नाहीये. दरम्यान अशा वेळी कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर देखील bank कर्ज वसूल करत असते. मात्र bank नेमकं कोणाकडून कर्ज वसूल करते ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. तर आता आपण सर्वात प्रथम होम loan संदर्भात माहिती जाणून घेऊयात. तर होम लोनच्या बाबतीत एखाद्या व्यक्तीने बँकेकडून कर्ज घेतलं आणि अचानकपणे कर्ज घेतलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर bank प्रथम सहकर्जदाराशी संपर्क साधते. मात्र त्यावेळी bank सह कर्जदाराला थकीत कर्जाची परतफेड करण्यास सांगते. मात्र इन केस जर कोणीही सहकर्जदार उपस्थित नसेल तर bank कर्जाच्या जामीनदाराकडे किंवा परतफेडीसाठी कायदेशीर वारसाशी संपर्क करते. मात्र जामीनदाराने देखील कर्ज भरले नाही तर त्या व्यक्तीने कर्जाचा विमा काढला असेल तर bank विमा कंपनीला कर्ज भरण्यास bank सांगते. मात्र हे सर्व ऑप्शन उपलब्ध नसल्यास अशावेळी bank थकीत कर्ज वसूल करण्यासाठी मालमत्तेचा लिलाव करत असते. तर आता पाहूयात कार loan संदर्भात नेमकी काय प्रोसेस आहे. तर कार लोनच्या कालावधीत कर्जदाराचा मृत्यू झाला तर bank उर्वरित रक्कम वसूल करण्यासाठी कर्जदाराच्या कुटुंबाशी थेट संपर्क साधते. मात्र कायदेशीर वारसाने उर्वरित कर्जाची रक्कम देण्यास नकार दिला तर सदरील बँकेला वाहन ताब्यात घेण्याचा आणि बँकेचं कर्ज भरून काढण्यासाठी लिलावात विकण्याचा देखील अधिकार आहे. मग अशा वेळी bank या मार्गाचा उपयोग करून loan वसूल करते. दरम्यान पर्सनल आणि क्रेडिट कार्ड loan संदर्भात ही प्रक्रिया नेमकी काय आहे हे आता आपण पाहूयात. तर सुरक्षित कर्जाच्या विपरीत असुरक्षित कर्जे जसे की पर्सनल किंवा क्रेडिट कार्ड loan, तर कर्जाच्या कालावधीत कर्जदाराचा मृत्यू झाला तर सदरील bank थकीत रकमेसाठी कायदेशीर वारस किंवा कुटुंबातील सदस्यांवर दबाव आणू शकत नाही. मात्र अशावेळी सहकर्जदार उपस्थित असला तर bank त्या व्यक्तीविरुद्ध वसुलीची कार्यवाही सुरू करू शकते. मात्र जर सहकर्जदार उपलब्ध नसताना आणि कर्ज वसूल करण्याचे कोणतेही पर्यायी साधन नसताना bank या कर्जाचे नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणजेच एन पी एमध्ये रूपांतर करत असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.